जगातील सगळ्यात सोपा नाश्त्याचा पदार्थ कोणता असेल तर तो हा. फक्त दहा मिनिटात तयार होतो. यासाठी कणिक भिजवण्याची, पोळी लाटण्याची अजिबात गरज नाही. तरीसुद्धा अगदी मऊसूत ओठाने खाता येईल इतक्या मऊसूत पोळ्या तयार होतात आणि त्यापासून मस्त गरमागरम असा andaparatha. पराठा बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत बॅचलर नवशिके सहज बनवतील. मग चला बनवूया आजची ही झटपट रेसिपी. झटपट andaparatha बनवण्यासाठी सर्वात आधी डो बनवून घेऊ. त्यासाठी घेतलं आहे गव्हाचं पीठ. इथे मी कपाने मोजून दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आणि जे साहित्य आहे त्यामध्ये सहा पराठे तयार होतात. त्यामुळे तुम्हाला किती कमी किंवा जास्त बनवायचं त्यानुसार गव्हाचं पीठ घ्यायचं. पाव चमचा मीठ घालून लगेचच हे भिजवायचं आहे. एक कप पाणी घालून घेतलं, व्यवस्थित मिक्स करायचं. ज्यांना कणिक भिजवता येत नाही, पोळी लाटता येत नाही, बऱ्याच वेळा मुलं शिक्षणासाठी, नोकरीसाठी घराबाहेर राहतात, त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त पद्धत. यामध्ये पुन्हा एकदा एक कप पाणी घालून घेतलं आहे. दोन कप पीठ होतं त्यासाठी दोन कप पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, इतपत घट्टसर हवी, यापेक्षा पातळ करायचं नाही. पराठा बनवण्यासाठीचं बॅटर तयार झालं. लगेचच ऑमलेटची तयारी करू. त्यासाठी दोन वेगळ्या प्रकारची अंडी घेतली आहेत. एक आहे ब्राऊन एग आणि दुसरं व्हाईट एग. ब्राऊन एग म्हणजे आपलं गावठी अंडं आणि दुसरं बॉयलर. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही इथे वापरू शकता, पण मी म्हणेल गावठी अंड्याचा वापर करा, ते खायला चविष्ट लागतात बॉयलर अंड्यापेक्षा. तर चार अंडी घेतलेली आहेत. बॉयलर आणि गावठी अंडं यामधला फरक काय आहे हे जरा कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर चार अंड्यांचा आज आपण ऑमलेट बनवणार आहोत. तुम्हाला किती कमी किंवा जास्त बनवायचं त्यानुसार अंडी घ्या. आता लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजेच पाव चमचा मीठ आणि पाव चमचा काळी मिरी घालून घेतली आहे. काळी मिरी आणि मीठ घालून व्यवस्थित फेटून घ्यायचं. आजचं ऑमलेट अगदी बेसिक साधं सोपं आहे. यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स तुम्ही ॲड करू शकता. ऑरेगॅनो, चिली फ्लेक्स किंवा पेरी पेरी मसाला वापरून सुद्धा ऑमलेट बनवू शकता. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहे. एक बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि थोडीशी शिमला मिरची यामध्ये घालून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या ॲड करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली की चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तयार आहे आपलं हे ऑमलेट बनवण्यासाठीचं बॅटर. आहे ना एकदम साधी सोपी रेसिपी, कुणीही सहज बनवेल. सगळी तयारी झाली, लगेचच पराठा बनवायला घ्यायचा. त्यासाठी नॉनस्टिकचा पॅन किंवा तवा वापरा. त्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं. पॅन चांगला गरम झाला की लगेचच त्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. दोन चमचे बॅटर मी एका पराठ्यासाठी वापरलं, कारण खूप जाडसर पराठा नको. यापेक्षाही पातळ पराठा तुम्ही बनवू शकता, पण जाडसर बनवू नका, तो खायला चांगला लागणार नाही. बॅटर घालून पराठा व्यवस्थित पसरवून घ्यायचा, म्हणजे छान पातळसर होतो, नाहीतर फार जाडसर होईल. वरची बाजू पूर्ण सुकली की मग पलटवून घ्यायचा आणि दोन्हीही बाजूने पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. भाजताना गॅस हा मध्यम आचेवर ठेवा, म्हणजे एकसारखा पराठा भाजला जाईल, नाहीतर तो आतून कच्चा राहील.
दोन्हीही बाजूने पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. बघून कुणीही म्हणणार नाही ही पोळी न लाटता बनवलेली आहे. बॅचलर नवशिक्यांसाठी अगदी परफेक्ट रेसिपी. तुम्हाला जर पोळी लाटता येत नाही, कणिक भिजवता येत नसेल तर या पद्धतीने जरूर ट्राय करा. अगदी परफेक्ट पोळ्या बनवू शकता. खरं तर andaparatha बनवण्यासाठी मैद्याचं बॅटर बनवलं जातं, पण आज आपण मैदा न वापरता गव्हाच्या पिठाचा वापर करून अतिशय पौष्टिक असा अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. कुणीही सहज बनवू शकेल. कितीही घाई गडबड असेल तरीसुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या. बघून तुम्हाला वाटणार नाही ही पोळी आपण न लाटता बनवलेली आहे, इतकी मऊसूत होते. आता या पोळ्या तर तयार झाल्या, लगेचच ऑमलेट बनवून घेऊया. पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं. तेलाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता आणि लगेचच त्यामध्ये अंड्याचं जे बॅटर बनवलं आहे ते घालायचं. एका ऑमलेटसाठी मी दोन चमचे बॅटर वापरलं. तुम्हाला ऑमलेट जाडसर हवं असेल तर बॅटर थोडं जास्त घाला. वरतून घालायचे आहे अगदी थोडीशी काळी मिरी पावडर. मिरी पावडर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. ऑमलेट वरच्या बाजूने थोडंसं ओलसर आहे, लगेचच त्यावर ही तयार केलेली पोळी घालून घ्यायची. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने ऑमलेट चांगलं भाजलं की मगच पलटवून घ्यायचं, नाहीतर त्याचे तुकडे होतात. दोन्हीही बाजूने छान खरपूस असं भाजून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मस्त गरमागरम अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा जगातला सगळ्यात सोपा असा हा नाश्त्याचा पदार्थ म्हणजे andaparatha. andaparatha बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत कुणीही सहज बनवेल. असा गरमागरम नाश्ता जर मुलांना दिलात तर मुलं अगदी आवडीने खातील. अशाच पद्धतीने हवे तेवढे पराठे तुम्ही अगदी काही मिनिटात बनवू शकता. फक्त नाश्त्यासाठी नाही, मुलांच्या डब्यासाठी आणि अगदी घाईच्या वेळेस जर काही पदार्थ बनवायचा असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. बॅचलर नवशिक्यांसाठी अतिशय साधी सोपी रेसिपी. विकतचं काही आणून खाण्यापेक्षा घरीच तुम्ही हा पौष्टिक पदार्थ एकदा बनवा. असा पराठा एकदा बनवून खाल तर नेहमी असाच बनवाल. आजची ही साधी सोपी अंडा पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पराठा बघाल तर बघता क्षणी खावासा वाटेल. मस्त गरमागरम असा हा andaparatha. मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.